नमस्कार, Swapnil Crime Talks मध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे छत्रपती संभाजीनगरच्या कुंडलवाडी परिसरामध्ये अर्जापूर गावातील. अर्जापूर गावामध्ये आनंदा हनुमंतराव जाधव वय वर्ष 40 हे त्यांची पत्नी राजश्री आनंदा जाधव वय वर्ष 33 हिच्यासोबत आनंदाने राहत होते. यांचा सुखी संसार व्यवस्थित सुरळीत सुरू होता. जीवनयापन करण्यासाठी हे दोघे मोलमजुरी करायचे. कष्ट करा आणि भाकर खा असा हा परिवार. मजुरी करण्यासाठी आनंदा आणि राजश्री कधी कधी सोबतच जायचे, तर कधी महिला मजुरांना वेगळे काम असायचे तर पुरुष मजुरांना वेगळे काम असायचे. त्यामुळे आनंदा जाधवला वेगळ्या ठिकाणी जावे लागायचे तर राजश्री वेगळ्या ठिकाणी जायची. 33 वर्षांच्या राजश्रीचा स्वभाव आनंदाला अजिबात आवडत नव्हता. राजश्रीचा स्वभाव असा होता की ती कोणीही अनोळखी व्यक्ती असो किंवा ओळखीची व्यक्ती असो, त्यांच्यासोबत खूप जास्त गप्पा गोष्टी करायची. तिचं हसणं आणि बोलणं कोणत्याही पुरुषाला आकर्षित करेल असं होतं. त्यामुळे आनंदाला त्याच्या पत्नीवर वारंवार संशय येत होता. तो तिला वारंवार सांगत होता की तुझा हा स्वभाव चांगला नाही, तू कोणासोबतही सहज बोलते, सहज मोठमोठ्याने हसते, त्यामुळे पुरुषांची तुझ्यावरती वाईट नजर पडते. त्या या गोष्टीवरून राजश्री आणि आनंदामध्ये वारंवार वाद होत असायचे. या वादामुळे राजश्री आनंदाला म्हणायची की तुम्ही माझ्यासोबत कामाला नका येत जाऊ, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जात जा. तुम्ही माझ्यासोबत असले की मला फार डोकं लावता. आता माझा स्वभावच असा आहे, त्याला मी काय करू? त्यावरती आनंदाला देखील कधीकधी हे खरं वाटायचे. आनंदाला वाटायचे असतो एखादीचा स्वभाव, जाऊ द्या. आनंदा कधी दुसरीकडे कामाला जायचा तर राजश्री दुसरीकडे. असेच एक दिवस राजश्री इतर महिला मजुरांसोबत Shankar lingappa panchal वय वर्ष 52 यांच्या शेतावरती काम करण्यासाठी गेली होती. तेथे Shankar lingappa पांचाळने सर्व मजूर महिलांना बघितले. या सर्व मजूर महिलांमधून राजश्रीच्या गप्पा गोष्टी, हसी मजाक जरा जास्त सुरू होते. त्यामुळे Shankar lingappa panchal यांचे आकर्षण राजश्रीवरती वाढले. शंकर पांचाळने आता ठरवले होते की हे पाखरू आता जाळ्यात ओढायचे. शंकरने जाळे टाकायला सुरुवात केली. तिच्यासोबत गोड बोलणे, तिला थोडे कमी काम देणे, या अशा प्रकाराने हळूहळू ओळख वाढत गेली. यांच्या दोघांच्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. यांच्या दोघांमध्ये anaitik sambandh प्रस्थापित झाले. anaitik sambandh प्रस्थापित करण्यासाठी जेव्हा राजश्री कामावरती जायची तेव्हा शंकर तिला इतर महिला मजुरांमधून बाजूला घेऊन जायचा. त्या बाकीच्या महिला मजुरांसमोर म्हणायचा की एका बाईचे दुसरीकडे काम आहे, त्या कामासाठी राजश्री माझ्याकडे चल.
आता राजश्री देखील बाकीच्या मजूर महिलांमधून उठून शंकर मागे जायची आणि तेथे जाऊन नको ते कृत्य करायचे. आता ही गोष्ट त्या बाकीच्या महिला मजुरांना समजली होती. त्या महिला मजुरांकडून गावातील दुसऱ्या महिलांना आणि त्या महिलांकडून पुरुषांना असे करता करता संपूर्ण गावभर ही बातमी पसरली की आनंदा जाधवची पत्नी राजश्रीचे Shankar lingappa panchal वय वर्ष 52 याच्यासोबत anaitik sambandh आहे. आता गावात ही बातमी पसरली म्हटल्यावर ही गोष्ट आनंदाच्या देखील कानावरती पडली. आता आनंदाचा राजश्रीवरचा संशय वाढला आणि या संशयावरून तो वारंवार राजश्रीसोबत विवाद करू लागला. यांच्यामध्ये भयंकर प्रमाणात वादविवाद होत असत, परंतु राजश्री जाधव ही ऑलरेडी शेण खात असून पतीला उलट उत्तरे देत होती. जर कधी आनंदा म्हटला की तुझे शंकरसोबत anaitik sambandh सुरू आहे ती तोडून टाक, तर ही गोष्ट राजश्री अजिबात ॲक्सेप्ट करत नव्हती. माझे त्यांच्याशी अजिबात anaitik sambandh नाही, मी फक्त त्यांच्या इथे कामाला जाते म्हणून ते माझ्यासोबत बोलतात, बाकी लोक काहीही म्हणतील, तुमच्या डोक्यात फरक पडलाय का? तुम्ही जर माझ्यावरती असा संशय घेत असाल तर मी इथून निघून जाईल. बायको काहीही करून ऐकत नाही या गोष्टीवरून आनंदा आता डिप्रेशनमध्ये राहायला लागला होता. त्याला समजत नव्हते की नक्की करावे तर करावे काय. आनंदा जाधवला एकीकडे मजुरी करण्याशिवाय पर्याय नव्हता आणि दुसरीकडे बायको ही अशी इज्जतीची वाट लावत होती. 20 जुलै 2025च्या दिवशी आनंदा जाधवला कामावरून घरी यायला उशीर होणार होता हे राजश्रीला माहीत होते. राजश्रीने या संधीचा फायदा करायचे ठरवले आणि शंकरला कॉल करून तिच्या राहत्या घरी बोलावून घेतले. शंकर आणि राजश्रीचे तेथे anaitik sambandh प्रस्थापित झाले. या गोष्टीपासून बेखबर असलेला आनंदा रात्री 9 वाजेच्या सुमारास घरी परतला. जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याच्या समोरून शंकर त्याच्याच घरातून बाहेर निघाला आणि निघून गेला. जेव्हा आनंदाने शंकरला त्याच्या पत्नीसोबत बघितले तेव्हा त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने तेथे राजश्रीसोबत जोरदार भांडण केले. तो तिला म्हणू लागला की मी मजुरी करण्यासाठी जातो, कोणासाठी जातो आणि कशासाठी कमावतो? पैसे कमवून मी तुलाच आणून देणार आहे. पैसे कमवून मुलाबाळांचे शिक्षण करायचे, घर प्रपंच चालवायचा, सुखी आनंदाने राहायचे, यासाठी मी मजुरी करतो. परंतु तू हे असं वागत आहे, तुला वारंवार समजावून सांगून देखील तू ऐकत का नाही?
यावरती पुन्हा एकदा राजश्री आणि आनंदामध्ये भयंकर वाद पेटला. राजश्री काहीही केल्या ऐकत नाही. तिला हाणमार करून देखील तिच्यामध्ये फरक पडला नाही. तिने शंकरसोबतचे anaitik sambandh तोडले नाही. याच गोष्टीमुळे आनंदा जाधव पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेले आणि त्यांनी टोकाचे पाऊल उचलले. जगावे की मरावे हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उंकिरड्यावर फेकलेल्या खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लक्तर गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या निळ्या क्षार डोहामध्ये आणि संपून टाकावं सर्वांना, मला, तुला, याला आणि त्याला सुद्धा. डिप्रेशनमध्ये गेलेल्या आनंदा जाधवने रात्री 10:55 सुमारे स्वतःला पेटवून घेतले आणि प्राण सोडले. पत्नीच्या अनैतिक संबंधाला कंटाळून आता आनंदा जाधवचा मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच कुंडलवाडी पोलीस स्टेशनवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक बाकी पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृतदेहाचा पंचनामा केला आणि आनंदा हनुमंत जाधव यांचे बंधू शामराव हनुमंत जाधव यांनी पोलिसात राजश्री आनंदा जाधव आणि Shankar lingappa panchal यांच्या विरुद्ध पोलिसात फिर्याद दिली. यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोघांना जेरबंद केले. आता यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून आपल्याला देखील खूप काही शिकायला मिळते. अनैतिक संबंधाचा शेवट हा नेहमी भयंकर होत असतो. जर आपल्या सभोवताली असा एखादा विवाहित पुरुष जो आपल्या पत्नीपासून परेशान असेल, अशा पुरुषाला आपण आधार दिला पाहिजे आणि त्याला सांगितले पाहिजे की जर पत्नी तुझे ऐकत नाही तर तिला रीतसर घटस्फोट देऊ शकतो, परंतु स्वतःचा जीव देणं ही योग्य गोष्ट नाही. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नसून आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा अशा घटना घडतात ज्या आपल्यासोबत घडू नये याचा केविलवाणा प्रयत्न आहे. अशा सत्य घटना, क्राईम व्हिडिओज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.